सूर्य डोक्यावर आला तरी पण या महाराणीची काही झोप उडाली नाही. लग्न होऊन काही महिने झाले आहेत आणि आत्तापासूनच तिला प्र सर्वांना प्रभावित करायचं आहे. घरात पाहुणे आले होते, ते पाहुणे चहाची वाट पाहत आहेत म्हणून कमलाताई रागातच सुनेच्या रूममध्ये गेल्या. पण तिथे पाहिले तर मधू रूममध्ये नव्हती. हे बघून कमलाताईंच्या पायाखालची जमीन सरकली आणि भीतीने हातपाय थरथर कापायला लागले. काय झालं आई? तू तर वहिनीला बोलवायला गेली होतीस ना, मग स्वतःच का मांजरीसारखी थरथर कापत आहेस? काय झालं आहे? कमलाताई पुढे काही बोलणार त्याच्या आधीच दरवाजावरती मधूला पोलिसांसोबत बघून त्यांच्यासोबतच सगळ्या पाहुण्यांना देखील धक्काच बसला. सीमा मधूची नणंद मधूला एका कोपऱ्यात घेऊन गेली आणि तिचे केस पकडून म्हणाली, हे काय नाटक लावलं आहेस वहिनी? चार दिवसातच रंग दाखवू लागले आहेस का? आज मधूने उलट सीमाचाच हात पकडला आणि त्या गालावर दोन थप्पड मारल्या. घरात उपस्थित असलेल्या पाहुण्यांना सुनेचं असं रूप बघून खूप मोठा धक्का बसला. कमलाताई वंदना तिथे आल्या आणि म्हणाल्या, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मुलीवर हात उचललास ना? तुझी किती इतकी लायकी नाही की तू माझ्या मुलीवर हात उचलू शकशील. गरीब खानदानातली कुठलीच, हिच्या अजूनपर्यंत बापाचा पत्ता नाही की आईचाही नाही. कमलाताई पुढे काही बोलतील तेवढ्यातच एक थप्पड त्यांच्या गालावर पडली. खबरदार सासूबाई, जर तुम्ही माझ्या आईबद्दल एक शब्द जरी बोललात तर तुमची जीभ छाटेल. कमलाताई एका थप्पडीनेच आपल्या गालावर हात फिरवू लागल्या. तेव्हा मधू म्हणाली, आता कळलं का सासूबाई दुखणं काय असतं ते? तुम्हाला काय वाटतं की मी गरीब खानदानातून आहे? जर तुम्ही लोक जे माझ्यासोबत वाईट वाटता वागता ते सगळं मी सहन करत राहील. आणि कोणी सांगितलं की मी गरीब घरातून आहे? जर माझं सत्य तुम्हा लोकांना कळलं तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. कमलाताई आणि सीमासोबतच सगळे लोक हैराण होऊन मधूकडे पाहू लागले. एवढं बोलून ती मधू गप्प झाली होती. तेव्हा कमलाताई मगरीचे अश्रू दाखवत म्हणाल्या, बघितलं मॅडम, आमची सुनबाई आमच्यासोबत कशी वागणूक करते ती. तुम्ही हिला लगेचच पकडून घेऊन जा. तेव्हाच एक महिला कॉन्स्टेबल म्हणाली, तुम्ही शुद्धीत आहात का मॅडम? बोलण्याच्या आधी विचार करा की तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात. आम्ही यांना पकडू नाही शकत. एवढं बोलून सगळ्यांनी एक सोबतच मधूला सॅल्यूट केला. तेव्हा तिथे उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यासमोर जसं काही अंधारीच आली. अरे अरे सासूबाईंना सांभाळा स्वतःला. तुम्हाला अजून एक झटका देते, परंतु अजून थोडा वेळ वाट बघा. तुम्ही जे माझ्यावर आत्तापर्यंत अत्याचार केले आहे त्याचा हिशोब चुकता तर करावाच लागणार आहे. काय ननंदबाई, विसरलात का कसं तुम्ही लोकांनी मला? असं म्हणत मधू भूतकाळात गेली. मधू गरीब कुटुंबातील मुलगी होती. तिच्या वडिलांना दारूचं व्यसन होतं. ते तिच्या आईला खूप मारायचे. त्यावेळी मधूला इच्छा असूनही काय करता येत नव्हतं. पण एके दिवशी आई मुलीला सोडून वडील कायमचे पळून गेले. त्यानंतर काही दिवसात आईचंही निधन झालं. मधूच्या काका काकींनी खूप गरिबीमध्ये मधूला शिकवलं होतं. मधू पण शिक्षणासोबतच वस्तीतील मुलांचे ट्युशन घेऊन काका काकीला मदत करायची.
मधुला सुरुवातीपासूनच शिक्षणाची आवड होती, पण मधुला तिच्या काका काकूंच्या सल्ला सल्ला मानत लग्न करावं लागलं. पण जेव्हा तिने सासरी पाऊल ठेवलं तेव्हा जणू सगळेजण तिचीच वाट पाहत होते. सासूबाईंनी लग्नानंतरच्या विधीच्या छोट्याशा चुकीसाठी सगळ्यांसमोर तिला थप्पड मारली होती. बिचारी सगळ्या पाहुण्यांसमोर अपमानित होऊन चुपचाप आपले अश्रू ढाळत होती. छोट्याशा चुकीसाठी सासू किंवा नणंद सगळ्यांसमोर तिच्यावरती हात उचलत होते आणि मधू इच्छा असूनही काही बोलू शकत नव्हती. जर ती काही बोलली असती तर सगळ्यांनी तिच्या माहेरच्या लोकांना टोमणे मारले असते. एके दिवशी मधू म्हणाली की तुम्ही लोक माझ्यावर एवढा अत्याचार का करत आहात? मी तुम्हा लोकांची प्रत्येक गोष्ट ऐकते, तुम्ही म्हणता तेच मी करते, मग का? तेव्हा सीमा म्हणाली, तुझी जीभ जास्त चालायला लागली आहे. माहीत नाही त्या दिवशी मधूला काय झालं, सगळ्यांच्या समोर तिने सीमाला एक थप्पड मारली. त्यामुळे मधूच्या सासूबाई कमलाताई आणि सीमा रागाने लालबुंद झाल्या. कमलाताई म्हणाल्या, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मुलीवर हात उचललास आणि त्या मधूला घेऊन गेल्या आणि तिच्या रूममध्ये बंद केलं. बिचारी मधू सकाळपासून कामामध्ये लागली होती आणि आता भुकेने तिचा जीव जात होता, परंतु तिच्या इथं कोणाला काहीच पडलेलं नव्हतं. तेवढ्यातच तिच्या कानात काही आवाज ऐकू आला. आज तर खूप खुश असेल आई, तू अशा घरातील मुलीला सुनबाई बनवून घेऊन आलीस घरी. म्हणून सीमा कमलताईंना म्हणजे तिच्या आईला म्हणाली. त्यावर कमलाताई म्हणाल्या, तसे माझ्या मनात खूप आग लागली आहे, तू त्या आगीला अजून हवा देऊ नकोस. आता तूच मला सांग, तुझ्या अपंग भावाला कोणती मोठी करोडपती मुलगी मिळणार होती? ही तर अनाथ आणि गरीब आहे, म्हणूनच तर तुझ्या भावाच्या नशिबात आली, नाहीतर मी तुझ्या भावाच्या लग्नाची आशा सोडून दिली होती. सीमा म्हणाली, जर दादाचं लग्न झालं नसतं तर कोणतं मोठं वादळ येणार होतं? तसं पण आपण कुठे दादाचं लग्न करून मालामाल झालो आहोत. उलट घरात खाण्यासाठी अजून एक तोंड वाढलं. कमलाताई म्हणाल्या, अरे देवा, कधी कधी तर मला संशय येतो की तू माझीच मुलगी आहेस ना? अगं मूर्ख, तुझा भाऊ अपंग आहे, अशामध्ये त्याची सेवाही आपल्यालाच करावी लागते. पण आता त्याचं लग्न झालं आहे, त्यामुळे आता त्याची बायकोच हे सगळं काम करेल. आपल्यावर तर अजून कामासाठी एक फुकटची नर्स मिळाली आहे आणि घरासाठी फुकटची मोलकरीण पण. आणि काय, आणि तू काय विसरलीस का आपल्या बाबांचं मृत्यूपत्र? सीमा म्हणाली, अरे वा आई, काय डोकं चालवलं आहेस तू. मी तर हा विचारसुद्धा केला नव्हता. आता मी पण माझ्या सासरची कामं हिच्याकडूनच करून घेईन. त्यावर कमलाताई म्हणाल्या, हां करून घे, करून घे, करून घे, परंतु इथलं काम झाल्यानंतर. हां, ती जेव्हा आराम करण्याचा विचार करेल तेव्हा तू तिला तुझी कामं दे. एवढं बोलून दोघी मायलेकी हसू लागल्या.
हे सगळं ऐकून तर मधूचे होशच उडाले. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. एवढं मोठं कांड, एवढं मोठं खोटं. पण आता ती एकटी तरी काय करणार होती? दुसऱ्या दिवशी सकाळी मधू सगळे उठण्याच्या आधी स्वतः उठून आंघोळ वगैरे करून किचनमध्ये गेली आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवू लागली. तेवढ्यातच अनुज तिला आवाज देऊ लागला. त्याला बाथरूमला जायचं होतं आणि त्यासाठी त्याला मदत पाहिजे होती. मधू जसं त्याची मदत करायला जाते तेव्हा अनुज तिच्या गालावर एक थप्पड मारून म्हणतो, कुठे गेली होतीस तू? तुला इथे माझी सेवा करण्यासाठी आणलं आहे ना की अपंग नवऱ्याला सोडून इकडे तिकडे फिरण्यासाठी. मग तो रडत रडत म्हणाली ती रडत रडत म्हणाली, तुम्ही असं का बोलता आहात? मी तर सगळ्यांसाठी नाश्ता बनवत होती. अनुज म्हणाला, नाश्ता मला माहिती आहे तुझी कारणं. चल मला पहिलं बाथरूमला घेऊन जा आणि मला आंघोळ घाल, मग त्यानंतर मला नाश्ता दे. तू माझी मोलकरीण आहेस, समजलं? मोलकरीण. हे शब्द ऐकून मधूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. लहानपणीच आई वडिलांना तिने गमावलं होतं. आईवडिलांचं प्रेम तिला कधीच मिळालं नव्हतं. काका काकींनी लहानाचं मोठं केलं होतं, पण काकीसाठी सुद्धा ती एक मोलकरीणच होती. पण आज विचार केला होता, नवरा अपंग आहे तर काय झालं, एवढं प्रेम त्याला देईन की कदाचित एक दिवस त्याच्या पायावर उभं राहील तो. परंतु इथं पण बस बस की मी एक मोलकरीणच आहे, जाऊ दे, तसंही सुख माझ्या नशिबातच नाही, मग त्याची अपेक्षा तरी का करावी? जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत असंच जगूया. मधू अनुजची आंघोळ घालता घालता हाच विचार करत होती. अनुजला आंघोळ घातल्यानंतर मधू परत किचनमध्ये जाते. अनुजला नाश्ता आणण्यासाठी तिथे सीमा तिला पहिलीच उभी असलेली दिसते. सीमा म्हणाली, वहिनी मिळाला का तुम्हाला किचनमध्ये यायला वेळ? नाश्ता बनवला आहात? बनवला आहे, पण वाढेल कोण? मधू म्हणाली, ताई तुम्ही स्वतः तुमच्यासाठी आणि सासूबाईंसाठी नाश्ता वाढून घ्याल का? मी बनवून ठेवला आहे. तिकडे हे खूप रागवले आहेत, मला त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन जायचा आहे. सीमा म्हणाली, अरे वा वहिनी, का नाही? तुम्ही एक काम करा, तुम्ही एक प्लेट घेऊन या, मी दादासाठी सुद्धा छोले वाढते. मधू आनंदाने एक प्लेट आणि एक वाटी घेऊन सीमाजवळ येते. सीमा गरम गरम छोले वाटीत टाकायच्या जागी मधूच्या हातावरच टाकते, ज्यामुळे मधूला खूप वेदना होतात. तिचा हात भाजतो आणि ती जोरजोराने ओरडू लागते, तुम्ही हे काय केलं? मधू रडत म्हणते. सीमा म्हणते, तुम्हाला काय वाटलं वहिनी, तुम्हाला फक्त घरात फक्त दादासाठी आणलं आहे का? तुम्हाला दादासोबतच आमची सुद्धा सेवा करावी लागेल, नाहीतर एक दिवशी अशा वेदना मिळतील त्याचा विचारसुद्धा तुम्ही करू शकत नाही. आणि मग सीमा तिथून निघून गेली. इकडे अनुज मधून मधूला आवाज द्यायला लागतो. मधू जसजशी अनुजला नाश्ता घेऊन ज त्याच्याजवळ पोचते, त्यानंतर ती कमलाताईंना नाश्ता द्यायला गेली तेव्हा कमलाताई म्हणाल्या, काय गं, एवढा वेळ का लागला? मधूला वाटलं की कदाचित तिचा हात भाजला हे ऐकून सासूबाई तिच्याबद्दल काहीतरी थोडीफार सहानुभूती दाखवतील. मधूने आपला हात पुढे केला आणि म्हणाली, माझा हात भाजला आहे त्यामुळे उशीर झाला. कमलाताईंनी एकदम तिच्या जळालेल्या हाताला हात लावला आणि म्हणाल्या, सुनबाई, मला तुझ्या वेदनांशी काही देणं घेणं नाही. बस एक गोष्ट लक्षात ठेव की माझ्या कोणत्याच कामासाठी उशीर नाही झाला पाहिजे. हां, मला सगळ्या गोष्टी वेळेत पाहिजेत, नाहीतर मला वेदना द्यायला खूप आवडतात. मधू तर हैराण होती की कुठे या जनावरांमध्ये मी आली आहे. मान्य आहे की लग्नाच्या आधीचे जीवनसुद्धा तिच्या आरामदायी नव्हतं, पण इथे तर जनावरांसोबत राहावं लागत होतं. बरं, ती वेळ पण निघून गेली आणि मधू आपलं दुःख सहन करू लागली. दुसऱ्या दिवशी मधू झोपेतून उठून पाहते अनुज झोपला आहे, तर ती त्याला उठवून आंघोळ घालून मग किचनमध्ये जाईल असा विचार करत होती मनामध्ये, कारण काल अनुज या गोष्टीवरून नाराज झाला होता. मधू अनुजला उठवण्यासाठी सुरुवात करते. अनुज जागा होतो आणि बघतो की मधू त्याला उठवत आहे. बस मग काय, अनुज रागाने लालबुंद झाला आणि मधूला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मला झोपेतून उठवण्याची? आता तुला आरामाची झोप येऊ नये याची व्यवस्था मी करेन. असं बोलून अनुज आपल्या आईला आवाज देतो. त्याच्या आधी की मधूला काही समजेल की तिच्यासोबत काय होत आहे तोवरच कमलाताई रूममध्ये आल्या. कमलाताईंनी कमलाताईंना अनुज म्हणाला, आई, हे कोणाला माझ्या गळ्यात बांधलं आहेस तू? आज हिने माझी झोप खराब केली, मला झोपेतून उठवलं, त्यामुळे आता हिची सुद्धा झोप उडून जाईल, असं काहीतरी कर, तेव्हाच मला चैन मिळेल. कमलाताई म्हणाल्या, काय, तिने तुला उठवलं? हिची एवढी हिंमत? थांब बाळा, हिला आज मी चांगलीच अद्दल घडवते. त्यानंतर कमलाताई मधूला घेऊन जातात, तिला चांगलाच मार देतात. त्याने मधूची अवस्था खूपच वाईट होते. तरीसुद्धा ती लडखडत घराच्या छतावर जाते. तिथे जाऊन मन भरून रडण्याचा तिचा विचार असतो, परंतु घराच्या छतावर गेल्यानंतर तिचे विचार बदलतात आणि तिला असं वाटतं की इथून उडी मारून स्वतःचा जीवच द्यावा. तशीच जशी ती उडी मारण्यासाठी पुढे पाऊल टाकते तेवढ्यातच कुणीतरी पाठीमागून तिचा हात पकडून तिला मागे खेचतो. जेव्हा मागे वळून पाहते तर तो समीर असतो, नवऱ्याचा मामे भाऊ. तो तिचा हात पकडून उभा असतो. समीर म्हणतो, तुम्ही हे काय करत आहात वहिनी? नव्या नवरीला असं करणं शोभा देतं का? तुम्ही या माझ्यासोबत. आता पूर्णपणे गोंधळून गेलेली गेलेली मधू समीरच्या सहानुभूतीने जणू काही स्वतःला स्वतः हरवून गेली होती. तेवढ्यातच समीर म्हणाला, वहिनी, तुमचं दुःख माझ्याच्याने पाहवत नाही. मला माहीत आहे घरामध्ये दादाच एवढं का चालतं, कारण मामाने कारण तुम्हाला माहीत आहे की मामाने सर्व संपत्ती दादाच्या नावावर केली आहे. दादा अपंग आहे, त्याचं पालनपोषण करताना कुणावरही ओझं वडू नये म्हणूनच मामांनी हे केलं आहे आणि तेव्हापासूनच आम्ही सर्व दादाची नोकरीच एक प्रकारे करत आहोत. तेव्हा मधू म्हणाले, ते सर्व ठीक आहे, पण तुमचा दादा एक निर्दयी आहे. मी नेहमी त्याची सेवा पूर्ण मनाने करते, करण्याचा प्रयत्न करते, पण ते तर मला माणूस मत समजून स समजतच नाहीत.
समीर म्हणाला, माहीत आहे वहिनी, मामाच्या संपत्तीचा खूप घमेंड आहे त्याला, पण तुम्ही चिंता करू नका, तुमच्यासाठी मी आहे ना. मधू म्हणाली, धन्यवाद भाऊजी, कमीत कमी कोणीतरी माणूस आहे जनावरांमध्ये, कोणीतरी आहे जो माझ्या त्रासाला समजू शकतो. समीर म्हणाला, हो वहिनी, आता बघा दादा अपंग जो तुमची गरज कुठे कुठे पूर्ण करू शकतो. आपण दोघं तरुण आहोत आणि एकमेकांच्या गरजेविषयी आपल्याला काळजीसुद्धा आहे. तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या, दादा तसा तर पडलेलाच तर असतो. असं म्हणत समीर मधूच्या जवळ येतो. तेव्हा मधू समीरला दूर ढकलून देत म्हणते, भाऊजी मी विचार केला होता की चला तुम्ही या लोकांपेक्षा वेगळे आहात, मला समजून घेताय, पण तुम्ही तर सर्वांपेक्षा नालायकच निघालात. वहिनी आई समान असते आणि तुम्ही त्याच नात्याला कलंक लावायला निघालात. तुम्ही विचार असा विचार तरी कसा केला की मी तुमच्यासोबत, मला माहीत आहे की मी लाचार आहे, मजबूर आहे, पण एवढी नीच नाही. समीर म्हणाला, पूर्ण झाला का तुमचा डायलॉग? अजून काही बोलायचं असेल तर बोलून घ्या. वहिनी प्रेमाने समजावत होतो तुम्हाला, तुम्हाला समजू तुम्हाला सुद्धा माहीत आहे की या घरामध्ये तुम्हाला तुमची किती किंमत आहे. जर मी तुमच्यासोबत जबरदस्तीसुद्धा केली ना तरी कुणालाच काहीच फरक पडणार नाही. उलट मी सर्व आरोप तुमच्यावरच करेन की तुम्हीच मला हे सर्व करण्यासाठी प्रवृत्त केले होते. त्यापेक्षा चांगलं होईल की तुम्ही स्वतःच तयार व्हा. मी तुम्हाला काही दिवसांचा वेळ देत आहे, विचार करा, नाहीतर तुम्ही विचार करण्याच्या सुद्धा लायक राहणार नाही. असे म्हणत समीर तिथून निघून गेला. पण आता मधूमध्ये खूप बदल होणार होता. आता तिला मरायचे नव्हते, तिला सर्वांकडून हिशोब घ्यायचा होता. आता खूप झाले असं घुसमटपणे जगणं. आता गोष्ट तिच्या इज्जतीवर आली होती. इतर गोष्टींनी तिच्यावर झालेला अत्याचार त्याकडे एक वेळ ती दुर्लक्ष करू शकते, परंतु तिची इज्जत की कोणाच्या हवाली करू शकत नाही. आणि म्हणूनच ती आता या सर्वांचा बदला स्वतःच्याच बुद्धीने करण्याचा विचार करते. पण तिला असं काही करायचं होतं की सापसुद्धा मरायला हवा आणि काठीसुद्धा तुटायला नको. एक दिवस ती सर्वांना जेवण वाढून झाल्यानंतर स्वतः जेवायला बसली होती. सकाळपासून एवढं काम केल्यानंतर दोन सुखाचे घाससुद्धा तिच्या नशिबात नव्हते. आज तिला खूपच जास्त भूक लागल्यामुळे ती पटकन जेवायला बसली होती. तिने ताटातून एक घास उचलला असेल तेवढ्यातच सीमाने तिच्या ताटामध्ये कपडे धुण्याची पावडर टाकली. मधू आता हैराण झाली होती की असं कोणी केलं. वर पाहते तर समोर सीमा आपल्या हातामध्ये पावडरचं पॅकेट घेऊन उभी होती. मग ती हसतच मधूला म्हणाली, जेव्हा वहिनी मी इथे कधीपासून कॉफीसाठी गळा फोडून ओरडत होती आणि तू स्वतः मात्र महाराणीसारखी मस्त मजेत जेवत आहेस. आता तुझा प्रत्येक दिवस मी इतका कठीण करेन की तुझं जगणं मुश्किल होईल. मधू काहीच बोलली नाही, पण ती एवढ्या रागात होती की आपल्या ताटातील चपातीवर पडलेली पावडर झाकून ती सीमाकडे पाहतच ती चपाती खाऊ लागली. पण हे पाहून सीमाला अजूनच राग आला आणि ती तिथून निघून गेली.
पण त्यानंतर सुद्धा पावडर पडलेल्या चपात्या आपल्या अश्रूभरल्या डोळ्याने मधू खात होती. असेच कठीण दिवस तिच्या आयुष्यात येत होते. एक दिवस मधू किचनमध्ये व्यस्त होती, तेवढ्यातच सीमा तिला दोन कप चहा बनवायला सांगून स्वतः कमलाताईंच्या रूममध्ये जाऊन बसते. मधू जेव्हा त्यांना चहा देण्यासाठी कमलाताईंच्या रूममध्ये जाते तेव्हा ती मायलेकींचं बोलणं ऐकते. तिथे सीमा बोलत होती, आई कधीपर्यंत आपण अशी दादाची नोकरी करत राहणार आहात करत राहणार आहोत? मला माझा हिस्सा हवा आहे. कमलाताई म्हणाल्या, बाळा तुझे बाबा तर खूप विचित्र मृत्यूपत्र बनवून गेले आहेत. त्यांनी तर सर्व प्रॉपर्टी तुझ्या दादाच्या नावावर केली आहे आणि त्याला जर काही झालं तर त्याची सर्व प्रॉपर्टी त्याच्या बायकोच्या नावावर होईल आणि जर त्याचे लग्न केलं नाही तर सर्व प्रॉपर्टी अनाथ आश्रमाच्या नावाने होईल. म्हणूनच तर त्याचं लग्न करावं लागले, कारण त्याचा आजारपण अजून काही दिवस त्याला जिवंत ठेवेल. त्यानंतर कमीत कमी त्या काळतोंडीच्या नावे तरी राहील सर्व प्रॉपर्टी आणि आपण तिला जसं ठेवले आहे त्याच पद्धतीने आपण तिच्याकडून सर्व प्रॉपर्टी हडप करू शकतो. आता फक्त या अनुजच्या जाण्याची खोटी आहे. तो एकदा का कायमचा वर गेला की झालं. तसे अगोदरच या अपंगाने माझ्या पोटी जन्म घेऊन मला बदनाम केले आहे आणि आता लवकर या जगातून न जाऊन माझ्याच डोक्यावर मिऱ्या वाटत आहे. लोक तर स्वतःचे आजारपण जाणून घेतल्यावर भीतीनेच मरून जातात. हा तर वेगळ्याच मातीचा बनला आहे. सर्व काही माहीत असून सुद्धा जगत आहे. हे ऐकून मधुची तर झोपच उडाली. ही गोष्ट ऐकून अनुज कसाही असला तरी त्याचे आजारपण ऐकून मधू दुःखी होते आणि ती लगेचच अनुजच्या रूममध्ये जाते. तिथे अनुज बसल्या जागीच बसून झोपला होता. मधू अचानक त्याला मिठी मारून रडू लागते. अनुजला जाग येते आणि तो म्हणतो, काय झालं आहे तुला? दूर हो माझ्यापासून. मधू म्हणते, तुम्ही तुमच्या आतमध्ये एवढी काही घेऊन बसला आहात आणि बाहेरून पाहिले तर असे वाटते की तुम्हाला काहीच फरक पडत नाही. मधूच्या बोलण्याने अनुज आपल्या भावनांना रोखू शकला नाही आणि रडू लागला. मधू म्हणाल, तुम्ही का रडत आहात? तुमचा असा चेहरा मला पाहायला मिळाला असे मी कधी विचार केला नव्हता. अनुज म्हणाला, मधू, बाबांशिवाय कोणी माझ्यावर प्रेम करत नाही. बाबा होते तेव्हा ते माझ्यावर खूप प्रेम करायचे. तुला माझ्या आयुष्यात आणण्यामागे सुद्धा आईचा खूप मोठा डाव आहे. पण मी लाचार होतो म्हणूनच तुझ्यावर अत्याचार करत राहिलो, कारण मला असे वाटत होते की तू माझ्या त्रासाला कंटाळून मला सोडून जाशील आणि माझी सर्व संपत्ती अनाथ आश्रमाला मिळेल. पण माहीत नाही तू कोणत्या मातीपासून बनली आहेस. तू एवढ्या यातना सहन करू शकते. मधू म्हणाली, ते यासाठीच की माझ्याकडे सुद्धा या घराशिवाय दुसरा कोणतीही जागा नाही. अनुज म्हणाला, आपल्या दोघांमध्ये किती साम्य आहे ना? आपल्या दोघांना सुद्धा जगण्याची आवड नाही. मधू म्हणाले, अगोदर मला जगायचे नव्हते पण आता जगायचं आहे. मी आता तुमच्यावर उपचार करेन आणि तुमच्यावर आनंदाने जीवन जगेन. फक्त त्यासाठी मला काही गोष्टी कराव्या लागतील. त्या गोष्टीमध्ये मला तुमची साथ हवी आहे. तर सांगा, देणार का तुम्ही माझी साथ?
अनुजच्या डोळ्यात आता अश्रू होते. त्याला बोलायचे होते म्हणून आता त्याच्या शब्द तोंडातून शब्द बाहेर येत नव्हते. पण इशाऱ्याने त्याने त्याला होकार दिला, होकार दाखवला. मग एक दिवस मधू आपल्या आई म्हणाली, आई मी यांना एका बाबाकडे उपचार करण्यासाठी घेऊन जाण्याचा विचार करते. मला माहीत आहे की बरे होणे शक्य नाही, परंतु या बाबा खूपच पोहोचलेले व्यक्ती आहेत. कदाचित त्यांचा उपायांचा परिणाम त्यांच्यावर होऊ शकतो. कमलाताईंना तर अनुशी काही देणं घेणं नव्हतं. त्या मनात विचार करू लागला, मोठमोठ्या डॉक्टरांनी याच्यावर उपचार केले परंतु त्याचं काहीच झालं नाही. आता हा कोणता मोठा बाबा काय कमाल करणार आहे? हा मरूनसुद्धा गेला तरी काही फरक पडणार नाही, उलट चांगलंच होईल असा विचार करून मग कमलाताई मधूला परवानगी देतात. मग मधू अनुजला घेऊन जाते. सहा महिन्यांनी मधू विधवेच्या वेशात विधवेच्या वेशात घरी परत येते तेव्हा तिला पाहून सर्वच हैराण होऊन जातात. कमलाताई तिच्याकडे पाहत म्हणतात, हे काय झालं? अनुज कुठे आहे? तूच तर त्याला कुठे मारले तर नाहीस ना? मला सोन्याची अंडी देणारी कोंबडी तू कुठे लपवून ठेवली आहेस? मधू म्हणाली, नाही आई, ते अगोदरच अर्धे मेले होते, त्यांना मी कसं मारू शकते? कमलाताई म्हणाल्या, खरं खरं सांग, तुझे काय प्लॅनिंग आहे? असं म्हणत त्या मधूला मारू लागल्या. सीमासुद्धा तिथे येऊन मधूचं मधूचे हात बांधण्याचा प्रयत्न करते आणि कमलाताईंच्या भावांचा मुलगा समीर येऊन आपले काम करण्याच्या विचारात असतो. पण तेवढ्यातच मदत जाऊन धावत जाऊन आपल्या घराचा पाठीमागचा दरवाजा उघडते. तिथून अनुज आतमध्ये येतो. तेव्हा त्याच्यासोबत पोलीस आणि वकील दोघेही असतात. अनुजला पाहून सर्वजण हैराण होऊन जातात आणि कमलाताई विचारतात, बाळा तू तर ठीक आहेस ना? अनुज म्हणाला, हो आई, मी एकदम ठीक आहे, पण आता तुम्हा सर्वांना ठीक करण्यासाठी आलो आहे. खूप झाले तुम्हा लोकांचे अत्याचार, तुम्हा सर्व लोकांचे वागणे कटकारस्थान या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहेत. मधूने जाणून बुजून हे सर्व नाटक रचलं होतं, कारण तुम्हा लोकांची सर्व हकीकत बाहेर यायला हवी आणि माझ्यावर चांगले उपचारसुद्धा व्हावेत. तुम्ही लोक तर जाणून बुजून मी आजारी आहे असं सांगून माझ्यावर उपचार करण्याचं नाटक करून मला मारण्याची वाट पाहत होता. परंतु मधूने तुमचे सर्व कटकारस्थान उधळून लाग टाकले आहेत. तिने मला चांगल्या डॉक्टरांकडे नेऊन माझ्यावर उपचारसुद्धा केले आणि तिने मनाशी जे ध्येय बाळगलं होतं ते सुद्धा पूर्ण केलं. परंतु ते करत असताना तुम्हाला कोणतीही शंका यायला नको याची सुद्धा तिने खबरदारी घेतली आहे. आता मी पूर्णपणे बरा झालो आहे. मी माझी सर्व संपत्ती मधूच्या नावावर केली आहे, कारण जेलमध्ये जाऊन तुम्हा लोकांना आयुष आराम कुठून मिळेल? कमलाताई म्हणाल्या, तू हे काय बोलत आहेस? काही दिवसांपूर्वी आलेली ही मुलगी, तिच्यासाठी तू तुझ्या आईला जेलमध्ये पाठवणार? अनुज म्हणाला, आई ही काही काही दिवसांपूर्वी आलेली मुलगी सर्व अत्याचार सहन करून सुद्धा प्रामाणिकपणे माझ्याबरोबरचं नातं निभवत होती, पण मी माझ्या बहिणी सहित सर्वजण माझ्या लाचारीचा फायदा उचलत होतात.
फक्त बाबांनी सर्व संपत्ती माझ्या नावावर केली होती म्हणून तुम्ही माझी काळजी घेण्याचं नाटक करत होतात. तू रे समीर, आईसारख्या वहिनीला स्वतःबरोबर जबरदस्तीने नातं बनवण्यासाठी मजबूर करत होतास. आता अशा माणसांना जेलमध्ये नाही तर कुठे ठेवणार? आता सर्वांचीच बोलती बंद झाली, कारण अनुजने सर्वांचा खरे खरेपणाचा चेहरा दाखवला होता. मधुसुद्धा आता खूप खुश होती, कारण कितीतरी वर्षांनी तिला कुणाचे तरी प्रेम मिळाले होते. मधू म्हणाली, मी मुद्दाम म्हणून तुम्हा लोकांसमोर या वेशात आली, कारण तुम्ही तुम्हा लोकांचे असलेले रूप बाहेर यावं आणि तुम्ही लोक आपापली लालची पोटी एवढे आंधळे झाला आहात की तुम्हाला समजलंच नाही. जर अनुज मृत्यू झाला असता तर त्यांचे अंतिम संस्कार नक्कीच झाले असते, परंतु तुम्हा लोकांकडून एवढी अपेक्षाच होती, एवढीच अपे- मग पुढे मधू पुढे म्हणाली, सासूबाई कसा वाटला माझा झटका? तुम्हा लोकांना मी माझ्या माहेरी असतानाच पोलिसांमध्ये भरती होण्याची मी तयारी करत होते. आता मी माझ्या कामावर रुजू झाली आहे, परंतु याविषयीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं नाही. जर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली असती तर मग तुम्हाला अटक कशी करू शकली असती? मधूचं बोलणं ऐकून कमलताईंनी तर डोक्यावरच हात मारून जागच्या जागी बसल्या. त्या मधू रागातच म्हणाले, घेऊन चला या सर्वांना जेलमध्ये. खूप खूपच शोक आहे यांना दुसऱ्यांना त्रास द्यायचा, बघतेच. कमलाताई, सीमा, समीर तिघे आता मधूच्या पायावर डोके ठेवून तिच्याकडे माफीची भीक मागतात, परंतु मधू त्यांना माफ करत नाही. शेवटी तिने त्या तिघांनाही कोर्टात हजर केले आणि त्यांना अशी शिक्षा दिली की जन्मभर त्यांना त्यांनी केलेल्या कृतीची त्यांना आठवण राहील.
मित्रमैत्रिणींनो, पैसा माणसाला इतका वाईट बनवतो की जसं कमलाताईंना
आपल्याच मुलाची मृत्यूची वाट पाहावी लागली होती पैशांसाठी, पण मधूने त्यांचा पूर्ण कटकारस्थान उधळून लावलं आणि त्यांना जेलमध्ये पाठवलं. तुम्हाला काय वाटतंय, मधूने जे काही केलं ते योग्य होतं की अयोग्य?
कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही वेगळी कथा तुम्हाला कशी वाटली?